अरे शेखर कुमार, अरे कालू कुमार, अरे भुरा कुमार, शिवा कुमार, अरे सरस कुमार. हा शिवा भाऊ, हे बोर्ड काय?
हो, थांबा थांबा, जत्रा ठोकरा बंद आहे.
फकोडाने बसेल वाच रे भो.
साई हाऊस येथे नाश्त्याची उत्तम सोय.
साईट हाऊस सोय.
साई हाऊस येथे भजी रिपेअर केली जाते, जिलेबीला वेल्डिंग केली जाते, आलूवड्याचा रस काढले जातो.
हा, क्या बात है, क्या बात है. आणि तुला पाजले जातो.
हे काय मग त्यावर आवाज
मी त्या बाईला आवाज देऊ का? महेंद्र कुमार, मी त्या बाईला आवाज देतो.
असं काय काय तुम्हाला बापरे.
मी बाई नाही रे.
संध्या तुम्हाला इंजेक्शन वाट नव्हता.
तू तर माझ्या टुकडा वाटला होता. काय ती भाई जशी तुझी आई.
गाणं एकच नंबर होता पण.
काय गाणं होत?
अरे तुला आवाज त्या बाईला सांग, बाईला म्हणा, बाईवर घर आहे का म्हणा.
हो, मी आवाज देऊ का? ते बाईला सांग. बाईवर हा
हा, बाईवर घर आहे का खाटीवर तांब्या आहे का? बाई घरात आहे का?
हा,
बाईला आवाज देऊ का?
आवाज दे बाई, सांग.
आवाज दे बाईला सांग.
मम्मी म्हणा पप्पा बोलायला ना.
बाप्या येतो ना पाप्या.
पहिले कसं काय मला पप्पा म्हणे तू.
देऊ का आवाज?
आवाज दे.
कामाला तू दिले देऊ का आवाज?
फुगीसने मी तेवढाच राहशील रे. हा
दे रे आवाज दे राहिलो रे. देऊ का आवाज?
हा, दे आवाज.
कसा आवाज? गरमाय त्या राणा सोन
राणूबाई राणूबाई राणूबाई.
राणूबाई राणूबाई राणूबाई.
राणूबाई का?
रानू बाई,
आव राणूबाई.
रानू.
वेडा आहे बाई तो. नाही लाज वाटते तुला? बाई माणसाला राम करतो. वेडा आहे बाई तो. आणि तुमचा
बाई नमस्कार.
हा नमस्कार.
मालकीन तुम्ही, आम्ही गावाचे कार्यकर्ते, गावाचे पुढारी.
हा. हा का?
हा बाई, आम्ही गाणं करतोय.
काय माईक बघू.
गेल्या आता का, गेल्या आता का, गेल्या आता का रे? होय आता
बाईला सांगितलं.
बाई, आम्ही गावाचे कार्यकर्ते, गावाचे पुढारी.
हा. हा का?
ते काय बाई, आम्ही तुमच्याकडे आलो आहे ना, आम्हाला शेती द्यायची.
हा. हा. हो.
पाहिलं ना आमचं पिंपळगाव किती महान आहे, जेवढं कौतुक केलं तेवढं थोडं.
हा. हो. हा.
आणि बाई आमचं गाव एकदम छोटं आहे.
हा.
हा भाई, आमने एवढेच आहे बाई.
आमने
गाव आमने गाव एवढेच आहे.
बाई राग नका येऊ देऊ. त्यानं म्हणणं आमनं गाव दाखलंय बा असं.
हा,
हा गाव दाखलं बाई, पण मत मत असणार तो मोठं वाटस. असं माणूस गावामध्ये का मग गाव मोठं वाटस. गल्या गल्या आहे, गल्या गल्या आहे आता निघाले. बाई सांगितलं नो, बाई सांगितलं नो, तर मत म्हणे जाऊ मग कसं काय समजेल बाईले? बाई गाव म्हणे जाऊ तर गाव कसं काय समजेल?
नालायक मूर्ख गाढवाचे बाप, सुधारणार नाही भडव्यांनो. नालायक. शांत उभा राहा रे हो, ढंगना मुसळा शांत उभा राहणार रे. हा बाई, आम्हाला शाही सुपारी घ्यायची.
हा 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 हो हा
पाहिलं ना आमचं पिंपळगाव किती महान आहे. बाई, रात्री आपला कार्यक्रम फार धुळे तालुक्यात होता, आहे का नाही?
हो हा
तो
बोलू नको ना रे, बोलायचं नाही सांगितलं
बाई, रात्री कार्यक्रम सकाळी एंड झाल्यानंतर आपले पिंपळगावकर पंचमंडळी आणि जे बाबांचे भक्त आहे त्यांना आपण सकाळी सकाळी फोन केला
हा हा हा
मोबाईलवर.
मोबाईल.
बोल नको रे, बोल नको ना रे, बोला नाही मग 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 बोल नको रे.
अरे हो शेंड्या, फोन मोबाईलवरती करतोस कशावर करतोस रे?
नाही तो विचार आहे आपली नाही तो.
नालायक बाई.
हा नालायक
आणि पाहिलं ना, अरे गाडी गावात आल्या आल्याच का
लगेच करायला लागल्या त्या. असं चहा पाणी जेवण खावण सोय व्यवस्था, चहा पाणी
सुरत
चहा पाणी.
खावा लाग्या, खावा लाग्या, खावा लाग्या. नालायक मूर्ख आहे तुम्ही, असं काय लागला भडव्या?
ना नादान होतो चोकाई घेताना वरी.
काय घे
हा चुका
बाई.
हा
आज आपण एवढे 45 कलाकार, 45 कलाकारांची सोय व्यवस्था करणं तोंडाचा खेळ नाही.
हा नाही.
सकाळी पाहिजे तशी शाकाहारी प्रमाणे त्याप्रमाणे, आणि सायंकाळी कमीत कमी 10 का 15 किलो मटण होतं, काय माहिती.
व्यवस्थित आहे एकदम.
हा मन मन तसं मटण होतं.
हा
नाही खरंच गोट्या गोट्या दिल्या तुम्ही आज.
आणि आज हा बोट्या हा हा
रात्री होत्या गोट्या, खरंच माणसं त्या नाही हो, नाही देव रे बाप, देव त्या देव.
हा
नाही दुपारी काय होता?
दुपारले मटणी डाळ,
नाही दुपारी मटणी डाय किती सोय करी होती त्यांनी.
हा
रात्री गोट्या,
मटणी डाय होती,
हा
रात्री गोट्या
रात्री गोट्या होत्या.
बोट्या,
आज भेटला तुमले गोट्या,
हा
गोट्या
सकाळी उठी भेटी मला सोट्या.
तुला एवढासा सोट्या कस काय पुरी रे?
तुम्ही महान तुम्ही. बाई यांच्या नादी लागू नका,
नाही काय हो?
हा याच ना नांदे लागा बाई,
यांच्या नादी लागू नका.
हा ना.
याच ना नांदे लागा.
आता या ऑपरेशन व्हायले.
मूर्ख गाढवाचे बाप. बोलो का आता?
हा बोल नको आता.
शांत बरा.
आमना आमना चावली राही ना आम्ही.
नालायक कुठले?
हा नाला ना कुठले
बोल नको रे, बोल नको ना रे.
का बरं?
तेच ना उद्या नंतर आपलं
माझे नालायक तुमच्या नालायकांच्या तर.
हा नालायक.
नालायक नाही आम्ही वाढवाय.
हा मूर्ख. बोलो का आता?
हा बोल नको आता.
बाई
हा
हा
यांना काय करणार आहे?
नाही काय हो?
आपण जे काही करतो ना ते यांना काय करणार आहे?
नाही आमले
नाही काय हो?
आमले काही नाही समजावं. चालल्या तुम्ही आमले काय समजा दाखला पोर आहेत आम्ही. आम्ही असं समजतो तुम्ही भांडा भांडा किराय नाकला.
नालायक.
हा नालायक.
बोलो का आता?
मग म्हणा चावली राहील मी.
बाई
हा
आपलं पिंपळगाव मी ज्या टायमाला कमीत कमी 20 ते 22 वर्षाचा असेल तेव्हापासून या पिंपळगाव गावाचा आम्ही अन्न पाणी खातोय.
हा हो.
वर्षातून 2 कार्यक्रम या गावात माझे व्हायचे, पण कमीत कमी 30 वर्षापासून आपले पिंपळगाव सरपंच मंडळी आम्हाला विसरूनच गेले होते.
हा हा का?
पण 30 वर्षानंतर त्यांना पुन्हा आमची आठवण आली आणि बाबांची सेवा करण्याची संधी मिळाली, आईचं दर्शन मिळालं.
हा हा हो.
या भाग्याच्या गोष्टी असतात, आहे का नाही?
असं आहे का? हो.
म्हणून बाई याला काय म्हटले गेले?
काय
आमले काय माहिती, काय माहिती आमले काय
सुधारणार नाही भडव्या नालायक शेंडीवाल्या.
सुधराव म्हणा.
रो गंध पडे शेंडी ना.
बाई याला काय म्हटले गेले?
हा काय?
अरे दया क्षमा शांती.
तेथेच दारुड्यांची वस्ती.
नाही बोलतायत मग का बरं बोलत नाही नालायक ना?
आपले नाही माहिती.
अरे दया क्षमा शांती तेथेच देवाची वस्ती, देवाची वस्ती.
आ अरे देवाची वस्ती देवा. अरे अरे पण तो विचार नाही तर आपली नाही माहिती.
मूर्ख गाढवाचा बाप.
हा गावरान बाप.
अरे शिवाभाऊ मूर्ख आहे त्या, या तिन्ही तिन्ही नालायक आहेत.
दादा बाबा या आजाला तिन्ही तिन्ही भानवतात का?
हा ना, हा
काय सांगू बाबा तुम्ही, या तिन्ही तिन्ही बस बशा आक्कस, या तिन्ही तिन्ही बस बशा आक्कस.
हा
आणि तू काय उभा उभा लेंडू फेकस का?
शिवाभाऊ तुम्ही आमच्यात मूर्ख आहेत.
हो एक नंबर ना माझं कौ बोल शकतो तुम्ही.
नाही मूर्ख मूर्ख मूर्ख, तुम्ही आमच्यात मूर्ख आहात, आहे का नाही?
हा हो.
शिवाभाऊ याला काय म्हटले गेले की पाण्यातला मासा तो झोप घेतो कसा,
प्यावा त्याचा रसा तेव्हा कळेल.
प्यावा आमना माशा नाही जवान
तारा
का बरोबर आहे का तुले? अरे पाण्यातला मासा तो झोप घेतो कसा, जा
आवाज त्यांना काढे
काटे काय झाला म्हणले ना काय, जाओ त्याच्या वंशा तेव्हा कळेल, जाओ त्याच्या वंशा तेव्हा कळेल.
हा अरे वंशा मधमा का बरं खुश राहिला तो?
तो बाहेर निघेल का मत बघू शकतो.
नालायक गाढवाचे बाप मूर्ख नालायक कुठले
हा नाला मा कुदले.
बुऱ्या. अरे अहो शेड्या सुधारणार नाही रे भडवा. अरे दोन तीन पोरस ना बाप होईल का नालायक.
आता तरी समजायला पाहिजे तिले.
हा ना
चांगला पाच सहा बापना पोरगा आहे,
काय
पाच सहा बापना पोरगा आहे म्हणतो, पाच सहा बापना
पाच सबाबना पोरगा आहे का? पाच सबाबना पोरगा आहे.
बालू शेणारे.
असं वाटलं येड्या बाबा झाले ती. त्या अजून बोलता येत नाही, काही बोलतो. पाच बापना बोलाय म्हणे, काही बोला. काय सांगू बाबा तुमचे, आजच त्यांना भेट मला ती पिंपळगाव जत्रा मा दुपारची गोष्ट आहे.
हा माय तुमने भेटली काय सांगे
हा जास्त बोलते म्हणे.
बुऱ्या?
नाही मग मी बरोबर मोजेल नाही होता, बाकीना सुट्टी घ्या होते ना.
बुऱ्या आपल्या वडिलाचा बोल आहे, वडिलाचा बोल असा की साधू संत येती घरा.
हा कसा दरवाजा खिडक्या बंद करा.
अहो दरवाजा खिडक्या बंद कर राहणार. अरे साधू संत येती घरा, तोच दीपवाळी आणि दसरा, दीपवाळी आणि दसरा.
हा अरे
नालायक.
आपला बदला पिटी घ्या भाऊ.
बाई येऊ येऊ येऊ. बाई नालायक येते नालायक.
हा त्याचे काय हो?
बाई आम्हाला शाही सुपारी द्यायची आहे, मालकीन तुम्ही आहात.
हा हो हा
हे जे आहे ना यांच्या नादी लागायचं नाही.
त्याचे काय हो?
यांना काय करणार येते, मूर्ख येते मूर्ख.
हा ना हा
हा हा बाई आम्हाला शाही सुपारी द्यायची, मालकीन तुम्ही आहात आणि <laughs>
हा हो हा
हा गोडी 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 मा गोडी गोडी.
त्यातून तुम्ही समजू शकतात
हो
हा
आहे का नाही?
हा
सांगली जातो बाईले लगेच.
हा मला एक म्हणायचं होतं बाई, थोडं जाऊ द्या.
काय?
थोडं कसाला जाऊ द्या, तिथलं नाही तिथलं जाऊ द्या ना. थोडा काय राहिलं आणि म्हणे थोडं जाऊ द्या म्हणे. कुशाल म्हणे बाईले जाऊ द्या म्हणे, आणि जर त्रास होईल का मग?
नालायक मूर्ख गाढवाचे बाप.
हा मुकरा, हा गावडान बाप,
बाई
हा
हा बाई
आल्या नंबर उभा राहायचो बडवा,
मग काय वाकडा हो बाई मी.
शांत उभा राहते.
हा शांत उभा राह.
बाई
मन मन मना चावले राह म्हणून.
हा
भडविना एकच थापा तुले धरणगाव नजीक दिशी ना, एकच थापमा नजीकच दिशीन तुले.
हा धरणगाव काय मला दोन मारा चोपड जाणे
बळू ना चोपडाले का कापरा जाणार तुले.
नाही.
बाई <laughs> हे बघा
हा काय?
वाक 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 वाक
मला एक म्हणायचंय. हा हा माझ्या मनात काय आहे ते तुम्ही समजू शकता.
हो
हा बाई तुम्ही करा, तुम्ही यांचं सोडा.
हा काय?
यासला घरात फिराय टाका आणि अर्धा तास सोडून टाका.
अर्धा तास नालायक मूर्ख गाढवाचे बाप.
मूर्ख, हा गावडान बाप.
बाई एकूण कलाकार किती आहे?
हा 45.
म्हणजे पंचवर 40, 50 ते 5 कमी.
ए हा
50 ते 5 कमी आहे. 45 कलाकार आणि
बोलता येत नाही काही बोलतो.
हा ना
शाळा शिकेल नाही काही नाही काही.
मग
अरे 55 10 कमी.
55 ते 10.
मग
बाई नालायक येते 45 कलाकार आणि त्यातनं
हा नाही काय हो? हो
लेड्या किती आहेत? लेडीज लेडीज लेडीज, हा लेडीज लेडीज लेडीज.
लेडीज किती आहे?
अहो एका खाली एक, एका खाली एक, एका खाली एक, अशा 10 मुली आहेत मला.
खाल्ले बटी दाबाई घ्याशी नाही बोर खाल्ले बोर दाबाई घ्याशी म्हणलं.
हा
आवाज जातो.
हो वाटलं बाई सुद्धा बांबला आलो होता गाडी बाई.
हा बाई, नालायक किती मूर्ख आहे,
हा.
मग नालायक आहेत ना आम्ही.
याला काय करणार बाई?
नाही नाही नाही, आम्ही काहीच नाही समजत.
नाही ना.
करणार या नालायक करणार नाही
ते गाव.
बाई.
हा.
45 कलाकार आणि त्यातनं 10 लेडीज.
हा.
हा, आम्ही तुम्हाला शाही सुपारी देणारच, त्याबद्दल काही टेन्शन नाही.
हा. हो.
आमच्या गावात आल्यानंतर पाहिजे ती सोय व्यवस्था आम्ही तुमची करणार.
बरोबर.
हा, तुमची सोय व्यवस्था झाल्यानंतर हा मला एक म्हणायचं बाई.
काय?
अरे अरे. अरे अरे. नालायक. अरे हो हो शेड्या, त्या दोरले करायला लागत तुले का रे? दोरे ना दोरे. नालायक काड्या. बाई, आम्हाला शाही सुपारी द्यायची, मालकीन तुम्ही.
हा. हो. हा.
शाही सुपारी दिल्यानंतर पाहिजे ती व्यवस्था सोय आम्ही तुमची करणारच.
हा.
60.5 60.5. हा तेच.
हा दादा घेत आहे.